मी हाय कोली दर्याचा कोली. अरे ये ये रोहित बस. आया गे बस या. मुंबईहून कधी आलास?
आजच आलो रे.
बाकी काय मग?
चाललंय ठीक.
काय रे, काय झाला? कसला टेन्शन आलाय काय?
नाही रे, मी मुंबईला असतो ना तर तिची खूप आठवण येते रे, तिला भेटावंसं वाटतं.
अच्छा.
आता गावात आलोय तर तिला भेटूनच येतो. उद्या तिला भेटायचं म्हणतोय रे.
हा हा जा जा.
चल मग, उद्या लवकर उठायचं आहे, तिला भेटायला जायचं आहे. Good night.
Good night. सोय जा.
हा हा.
मी हाय कोली सोय.
ए अरे कुठे चाललो बघला पण नाही.
होय, मुंबईशी आलो कधी?
काय माहिती, आजच आलो वाटते.
रोज मला विसरून मी गुणगुणतो नाव तुझे. आज इथे तू नजरी तरी भवती भास तुझे. तुझ्या आठवांचा शहारा जरा येऊनी ह्या मनाला.